Hi, hello, welcome to my new vlog. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा जो व्लॉग आहे, तर मी आता आम्ही यात्रेसाठी जाणार आहोत, तर त्यासाठी काही गोष्टींची शॉपिंग केली किंवा घरामध्ये काही गोष्टी लागणार होत्या तर त्याची शॉपिंग केली आहे. तर मीरा काही आली नाही, तिने आम्हाला खिडकीमधूनच बाय बाय केलं, तिला काही यायचं नव्हतं आमच्यासोबत. आणि पार्थ ऑलरेडी यात्रेसाठी पोहोचलेला आहे, तर त्याला तर खूप एक्साइटमेंट असते गावी जाण्यासाठीची, त्यामुळे तो तर ऑलरेडी गेला. आणि तो नसल्यामुळे आम्ही जरा शॉपिंगसाठी वेळ काढला. आणि काय होतं, तो असेल तर तो त्याला यायचं असतं आणि त्याला इतका वेळ सोबत राहायचंही नसतं, म्हणजे त्याला खूप असं बाहेर फिरायला आवडतही नाही. आणि घरी पण आम्ही बाहेर कुठे निघालो तर घरून पण आमच्या मागे लागतो. तर आज काही तो नव्हता, त्यामुळं बराच वेळ गेला आमचा शॉपिंगमध्ये आणि अगदी मनासारखी शॉपिंग पण झाली आहे. तर मी ती काय काय शॉपिंग केली आहे तर ते तुमच्याशी शेअर करते, कारण तिकडे गेल्यानंतर बऱ्याच ठिकाणी फिरलो, त्यामुळे ते व्हिडिओ काय प्रत्येक ठिकाणचं घेणं काय पॉसिबल नाही झालं. तर त्यामुळे मी काही जास्त व्हिडिओज नाही घेतले बाहेरचे. तर मी आता घरी आल्यानंतरची जी काही शॉपिंग आहे माझी, तर ती दुसऱ्या दिवशीच त्याचं पण व्हिडिओ काढला, कारण थोडं लेट झालं होतं आम्हाला, त्यामुळं काय ते रात्री काही शॉपिंगचं व्हिडिओ बनवायला नाही झालं. तर मी आज जे जे काही गोष्टी घेतल्या तर ते तुमच्याशी शेअर करते. तर मी माझ्यासाठी एक साडी घेतली होती. तर ही जी आहे साडी, तर ती मी ॲक्च्युली यात्रेसाठी नाही घेतली, तर ती पाडव्यासाठी जरा लागतात साडी, तर त्यासाठी ती साडी घेतली आहे मी. तर खूप छान नाजूक असं वर्क आहे आणि ती नंतर मला घालता पण येईल म्हणून ती थोडी चांगली साडी घेतली आहे मी. ही पण अजून एक साडी खूप छान वाटली, छान आवडली. आणि ती तर त्याचं जे बॉर्डर आहे तर ते खूप आवडलं मला. त्याच्यावर एम्ब्रॉयडरीने ते फुलं काढलेली आहेत आणि बॉर्डर आहे ती सिल्कमधली आहे आणि त्याच सिल्कमध्ये त्याचं ब्लाऊज पीस पण आहे. तर खूप छान वाटतं, त्याचा लुक पण खूप छान आहे त्या साडीचा. तर जी आधी साडी होती तर ती 750मध्ये भेटली आणि ही जी साडी आहे तर ही 1200ची साडी आहे. तर दोन्ही साड्या खूप छान आहे, त्याचं सूत आहे तर त्या दोन्ही साड्यांचं अगदी सॉफ्ट असं सूत आहे. आणि त्याच्यानंतर मीरासाठी पण ड्रेस घेतलं होतं. तर पांढरा जो कुर्ता असतो आणि पायजमा, तर असाच ड्रेस असतो यात्रेसाठी व्हाईट कलरचा. तर यात्रेसाठीचं पण आम्ही काय काय एन्जॉय केलं आणि यात्रेचं सेलिब्रेशन कसं असतं तर ते पण व्हिडिओ तुमच्याशी मी नक्की शेअर करेल नंतर. तर आत्ता तर सध्या प्रिपरेशन चालू आहे यात्रेला जाण्याची. तर मीराचं पण मध्ये मध्ये चाललं आहे की हे काय काय आणलं ते तिलाही बघायचं होतं. तर त्याच्यानंतर हा जो आहे असाच मीराचा आहे त्याच पद्धतीचा ड्रेस. तर हा त्यांच्यासाठी घेतलेला ड्रेस आहे, मोठा साईज मोठा पण सेम ड्रेस आहे ते व्हाईट कलरमध्येच. तर यात्रेसाठी स्पेशल असेच ड्रेस असतात आमच्याकडे. आणि त्याच्यानंतर माझी हँडबॅग आहे तर ती पण खराब झाली होती, तर त्यासाठी मी एक नवीन बॅग घेतली आहे. तर खूप सुंदर अशी बॅग आहे, अगदी छान आहे, अगदी ॲट्रॅक्टिव्ह आणि अशी लुक पण छान आहे त्याचं. त्याच्या तिथे एक किचन असं टाईप आहे एक अडकवलेलं, ते पण सुंदर आणि त्याला कलर जो आहे तर ते कलर कॉम्बिनेशन पण इतकं सुंदर आहे, त्यामुळे त्याला लुक खूप छान आला आहे. तर ती मी घेतली आणि त्याच्यानंतर एक छोटी बॅग घेतली जी डेली मला क्लासला जाण्यासाठी पण बॅग हवी होती, तर माझी बॅग खराब झाली होती त्यामुळे ती पण एक घेतली लेदरची. तर त्या दोन बॅगपैकी एक जी बॅग आहे तर ते मला वुमन्स डेचं गिफ्ट आहे. त्यानंतर आईस क्यूब ट्रे आहे तर ते घेतलेत मी. जे ड्रिंक बनवते तर कधी कधी मला टाईम नाही होत ड्रिंक बनवायला, तर त्यासाठी मी त्याचे क्यूब पण करून ठेवते. तर त्या क्यूब बनवण्यासाठी मी आईस क्यूब ट्रे पण घेतलेले आहे. त्याला वरून झाकण पण खूप छान आहे आणि पॅक असे आहे ते. त्याच्यानंतर ही जी साडी आहे तर ही मी यात्रेच्या दिवशी घालणार आहे. तर खूप सुंदर अशी साडी आहे, कलर पण खूप छान आहे आणि त्याला बाजूने जे आहे बॉर्डरला तर एम्ब्रॉयडरी केलेली आहे, त्यामुळे त्या साडीचा जो लुक आहे तो पण छान आलेला आहे. आणि ही पण अगदी सूत छान आणि सॉफ्ट असं सूत आहे. तर ही साडी मला 1500मध्ये पडली. तर ही मी आधी घेतली होती, आत्ताच्या शॉपिंगमध्ये नाही घेतलेली, ती आधीच ऑलरेडी मला ती तयार करून ठेवायची होती त्याचं ब्लाऊज वगैरे, त्यासाठी मी ती आधी घेतली होती साडी. आणि त्याच्यानंतर ही जी बॅग आहे ज्याच्यामध्ये सर्व साहित्य भरून आणलं होतं, तर ही मला ट्रॅव्हलिंगसाठी जे काही कपडे वगैरे घ्यायचे असतात त्यासाठी पण माझ्याकडे बॅग नव्हती आत्ता, त्यामुळे मी ही बॅग घेतली. तर ही पण मला बॅग 250मध्ये पडली आहे. तर अगदी स्वस्त आणि फोल्ड होते ही बॅग आणि अगदी छोट्या स्पेसमध्ये पण आपल्याला ही ठेवता येत अशी बॅग आहे. थोडं घडी घालताना त्याला थोडासा मला त्रास झाला घडी घालताना आणि त्याची चेन वगैरे ते पॅक करताना पॉकेट टाईप, पण खूप छान आणि युजेबल अशी बॅग आहे ही. तर अशी होती माझी शॉपिंग. बऱ्याचशा गोष्टी राहिल्यात तर त्या बघू नेक्स्ट टाईम जेव्हा टाईम भेटेल तेव्हा घेणार आहे. टाईम तर खूप कमी आहे, पण त्या गोष्टी ज्या लागतील मला घेऊन जाण्यासाठी तर त्या मी घेणार आहे. तर असा होता आजचा व्लॉग. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणारे जे व्हिडिओज आहेत तर त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Thank you, thank you so much. Thanks for watching my video.